नमस्कार, मी तेजस्विनी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन दिवसांचं रुटीन बघणार आहेत, कारण याआधीसुद्धा आपण एक बुधवारचं आणि गुरुवारचं असं रुटीन बघितलं होतं, पण तरीसुद्धा आजचा व्हिडिओ थोडासा स्पेशल असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला इथे वाटत असेल की ही असं बसून का बरं झाडू मारते, तर त्यामागचं एक कारण आहे की दररोज आपण उभं राहून झाडू मारत असतो, पण असं बसून झाडू मारल्यानंतर एक आपली एक्सरसाइज होऊन जाते. कारण बघा, स्पेशल असा एक्सरसाइज करायला वेळच मिळत नाही, कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा, आणि करायचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मग लहान मुलं असतात तर मग ते सारखे सारखे मध्ये मध्ये येत असतात. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण करू शकतो. आपण जेव्हा एक्सरसाइज सुरू करतो तेव्हा प्रत्येक पार्टवर आपण एक कॉन्सन्ट्रेट करून त्या हिशोबाने आपण एक्सरसाइज करत असतो. पण असं करताना सुद्धा बघा तुम्ही लोअर बॉडीचा खूप छान एक्सरसाइज होऊन जातो. तर बघा तुम्ही एक वेळा करून, जर आपल्याला सवय नसली तर खूप जास्त पाय दुखतात आणि अक्षरशः काही वेळा आपला बॅलन्ससुद्धा व्यवस्थित होत नाही. तर मध्ये मध्ये अशा पद्धतीने सुद्धा आपण करून बघायला पाहिजे. तर या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण घरातले काम करत असताना सुद्धा फिट राहू शकतो. स्पेशल असं जिम वगैरे लावण्याची काही गरज नाही असं मला वाटतं, कारण जिमलासुद्धा एक पर्टिक्युलर वेळच द्यावा लागतो, तर ते काही आपल्याकडून पॉसिबल होत नाही. आता त्यामध्ये लाईफस्टाईलचा सुद्धा एक भाग असतोच, पण मला असं वाटतं जर आपण गृहिणी असू तर आपण सगळ्या गोष्टींमध्ये बारीक बारीक गोष्टीमध्ये विचार करत असतो, तर उगीचच आपले पैसे वेस्ट करण्यापेक्षा अशा गोष्टींमधून पण आपण फिट राहू शकतो. तर हे बघा, आता जसं मी हे समोरचं स्वच्छ करते आहे, तर इथे वाकून आणि बसून जेव्हा आपण काम करतो तर तेव्हासुद्धा आपली भरपूर एक्सरसाइज होऊन जाते. तसेच बघा आपण घर वगैरे पुसतो, तर आता माझ्याकडे मॉपसुद्धा आहे, पण मग कधी कधी काय करते मी असं हातानेच पुसण्याचा प्रयत्न करते, म्हणजे थोडीशी एक्सरसाइज होऊन जाते. आणि काय होतं ना, हाताने पुसल्यानंतर जे व्यवस्थित पुसलं जातं ते मॉपनी तितकं नाही पुसलं जात असं मला वाटतं, म्हणून मग कधी कधी हातानेच मी पुसून घेते. आपण जेव्हा घरातले कामं करतो आणि मुलांकडे वगैरे बघत असतो तर बऱ्याच वेळा आपल्याला आपला स्पेशल वेळ असा आपल्यासाठी मिळत नाही. मग अशा सगळ्या गोष्टीमधून आपण आपल्याकडे जर लक्ष देऊ शकत असू, म्हणजे जर घर वगैरे पुसताना किंवा घरातली काही कामं करताना कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये अशी आपली एक्सरसाइज होईल, किंवा जेवण बनवत असताना म्हणजे स्वयंपाक वगैरे करतो तेव्हासुद्धा आपण मुलांसाठी जसं काळजी घेतो की कुठलाही पदार्थ हेल्दी कसा होईल, तर तसंच आपण आपण स्वतःसाठी सुद्धा करू शकतो. तर मंडळी, आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बुधवारचं रुटीन बघितलं, कारण बुधवारी मी जसं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्येही सांगितलं की बुधवारी आपण सगळं काही क्लीन करून घ्यायचं आणि गुरुवारी मग क्लिनिंगचं एकही काम करायचं नाही. फक्त आपण जिथे पूजा मांडणार असतो तिथेच आपण फक्त थोडंसं पुसून घ्यायचं आणि उंबरठा वगैरे स्वच्छ क्लीन करून घ्यायचा. आता आता हे बाकीचं सगळं रुटीन मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा नक्की आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ चेक करा.
आणि आता सकाळी सकाळीच इथे मी पूजा मांडायला बसलेली आहे. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तो गुरुवारचा आहे. खरं तर बुधवारचा आणि गुरुवारचं दोन्ही रुटीन तुम्हाला मी यासाठी दाखवत आहे, कारण बुधवारी जेव्हा मला शूट करायचं होतं तर अर्ध व्हिडिओ शूट केल्यानंतर माझा ट्रायपॉड एका कामासाठी कोणा पाहिजे होता बाहेर, तर त्या त्यांना दिला मी, त्याच्यामुळे मग मला बाकीचं शूट करता आलं नाही. तर म्हणूनच मग दुसऱ्या दिवशीचं जे आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर आजच्या पूजेमध्ये थोडंसं वेगळं काही आहे, म्हणजे दरवेळेस रंगावर पूजा मांडत असते, पण आज म्हटलं पाटावरच मांडूयात, कारण मग ते रांगोळी आणि चौरंग याचा डिस्टन्स खूप मोठा होऊन जातो. तर म्हटलं चला आज जरा अशा पद्धतीने सुद्धा करून बघूयात. तर ही पूजा मांडत असताना माझ्या डोक्यात एक विचार आला की देवीच्या फोटोमध्ये आणि प्रत्येक वेळी या कलशाला इतकं महत्त्व का असतं? तसेच बघा प्रत्येक फोटोमध्ये सुद्धा आपल्याला देवीच्या हातामध्ये एक कलश दिसतो, तर त्याची काय नेमकी आख्यायिका आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये माझ्या हे लक्षात आलं की कलश हा कलश किंवा घडा किंवा माठ या गोष्टी गर्भाचं प्रतीक असतात, म्हणजे एक नवीन उत्पत्ती या गोष्टीचं प्रतीक असतात. तर देवी लक्ष्मी ही आई आहे आणि तिचे विविध रूप आहे, जसे धान्यलक्ष्मी असतील, ऐश्वर्यलक्ष्मी आहे, वैभवलक्ष्मीच्या व्रतपुस्तकामध्ये तुम्ही अनेक देवीचे नावं वाचले असतील. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या देवीपासून उत्पन्न होत असतात आणि या देवीकडूनच आपल्याला मिळत असतात. म्हणूनच हा घडा देवीच्या हातामध्ये आहे आणि तिथून आपल्याला सगळ्या गोष्टींची उत्पत्ती होत असते ज्या जगण्यासाठी आपल्याला आवश्यक असतात, जसे की धान्य असेल, ऐश्वर्य असेल, सुख, शांती, आरोग्य या सगळ्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहे. अर्थात नारायण म्हणजेच विष्णू भगवान हे आपले पालन करता आहेत आणि महालक्ष्मी त्यांची अर्धांगिनी, जिच्यापासून सगळं काही उत्पन्न होत असतं. आणि या दोघांच्याही एकत्रित असण्याने आपलं विश्व हे अतिशय सुखकर चालू आहे. तर यामध्ये पती पत्नीचा सुंदर समन्वय आपल्याला दिसून येतो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण कुठल्याही प्रकारे सेवा केली किंवा लक्ष्मी मातेचे हे व्रत केल्याने आपल्याला कधीही आयुष्यात कुठल्याही गोष्टीची कमी पडत नाही. तर प्रत्येकाने हे व्रत करायलाच हवं. तर आता इथे माझी पूजा मांडून झालेली आहे आणि तुम्ही बघता आहात की मुखवटाही तोच आहे आणि आणि वस्त्रसुद्धा तेच आहेत. तरीसुद्धा प्रत्येक वेळी देवीची पूजा मांडल्यानंतर देवीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि वेगळंच असं एक तेज दिसत असतं. तर चला आता इथे मी रांगोळी काढून घेते आणि रांगोळीमध्ये आज फक्त देवीची पावलं आणि प गोपद्माची रांगोळी काढणार आहे, कारण माऊ खूप जास्त रांगोळी पसरवून टाकते, थोडा वेळ पण ती व्यवस्थित ठेवत नाही.
आणि आता ना मी फक्त इथे पूजा मांडून ठेवलेली आहे. आणि कसं दिवसभर पूजा मांडली की घरामध्ये अतिशय फ्रेश वाटतं. आणि नंतर मग संध्याकाळी जेव्हा पूजा वाचेल तेव्हा मग साडी वगैरे घालेल, कारण मग दिवसभर स्वयंपाक आणि मुलांना सांभाळणं साडी घालून होत नाही. आणि मग नंतर लगेच स्वामीचरित्रसुद्धा वाचून घेतलं, कारण तुम्हाला माहीत आहे की स्वामीचरित्राचे अकरा पाठ आपण करत आहोत गुरुवारपासून, तर दत्तजयंतीपर्यंत अकरा पाठ पूर्ण होऊन जातील. किंवा आपल्याला जितके जास्तीत जास्त पाठ करता येतील तितके या काळामध्ये केलेले चांगले असतात आणि तेवढीच आपली स्वामींची सेवा आपल्याकडून होऊन जाते. तर मी तसं करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हीसुद्धा जर करायचा विचार करत असाल तर तुम्हाला जमेल तितकं तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळी संकल्प सोडावाच असं काही नाही. निरपेक्ष भावनेने केलेली सेवासुद्धा स्वामींना खूप जास्त प्रिय असते. तर चला, हा आहे माझ्या पूजेचा फायनल लुक. आणि इथे तुम्ही बघा देवीच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आहे आणि खरंच खूप खूपच सुंदर वाटत होतं. तर अशा पद्धतीने मी आजची पूजा केली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.